ओ नानी, नानी, ओ नानी, काय चाललंय? नानी कशी उन्हात तानाची धुनत होती कॅनलला. वरदराव आलं होतं पवाय. वरद ए पवाय आलाय वे. हे काल आणली ती शाळेतनं बघा मित्रांनो, आणि त्यांना आणलं होतं आजच्या दिवस सुट्टी, म्हणलं चला मग घरी, आणि आणली होती. आणि पवन तो का तिकडं ती खाली जी पोरं दिसतात ना त्या ह्याच्यापाशी पायपाच्या तिथं पोरं आहेत बघायला, तिथं पोहतोय पवन एकटाच. मग आलोय आज कॅनलला, म्हणलं आज व्हिडिओ टाकावा मस्तपैकी. इतकं भारी वातावरण आहे, सावली गार, वर झाडं या, पालवी फुटली चैत्र पालवी, मस्त मध्ये गार वारं सुटलं या. आणि ही इकडं कॅनल आहे बघा. हो तुम्हाला तर माहितीच आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपला बारामतीचा कॅनल तुम्ही बघितला असेल. आणि थांबा थांबा थांबा, लगेच ढकलायला लागली वर व्हिडिओ, ढकलू नका ढकलू नका, व्हिडिओ बघा सगळा. कारण की कसं आहे, बारामतीला पाण्यासाठी वरदान ठरलेला वीर धरणाचा डावा कालवा म्हणजे हा कॅनल बारामतीतून जातो, म्हणजे वरदान आहे बारामतीसाठी. कंटिन्यू पाणी असतं उन्हाळ्या दिवसात, टेन्शन नाही शेतीला वगैरे पाणी गुरांना ह्याला. आणि मग हे लोकांनी हिथं आता इथं कॅनल आहे जवळ म्हटल्यावर इकडं लोकांनी इथं ही जी आहेत ना, इकडं पलीकडं बघा दिसते तुम्हाला, ही हिची इकडं ती तसले राजस्थानवाले गुरं आहेत, ती त्यांची गुरं इथंच असतात, म्हणजे तिथं सुटते ती इथंच पाणी प्यायला येते ती. आता दोन दिवस झालं काय कामावर नव्हतो, त्यामुळं लय हे म्हणलं आता बरेच दिवस झाले व्हिडिओ पण टाकला नाही, म्हणलं आता एक व्हिडिओ टाकावं. आणि नेमकं आज कॅनलला पवायला आलो आहे मस्त मध्ये. नाणी धुणं होत्या ती, पोरं डाबा डाबा पवते ती. मी पण आत्ताच पोहून बाहेर आलो आहे, अंग वगैरे पुसलं, आणि म्हणलं आता एक व्हिडिओ टाकावा. मस्त वाटतंय मित्रांनो व्हिडिओ टाकायचा. मी पण लेट होतोय, मला सांगितलं होतं की रोज एक व्हिडिओ टाका नाना, पण काय होतंय माहिती आहे का, कामाच्या राड्यातून ह्याच्या राड्यात काय कळानाच कधी व्हिडिओ टाकावं ती लक्षातच राही नाही. आणि जरी लक्षात आलं जरी वेळ नसतो व्हिडिओ टाकायला, पण जाऊ दे, असंच कधीतरी वेळ मिळाला की व्हिडिओ टाकता येईल. इकडं वर झाडातनं बाहेर साईडला आल्यावर ऊन लागतंय बेकार. पवन आलाय बरं का पळत आता, का पवन आलाय पळत. हाय हाय, पवतोय ना ते हा का,
हाय. हा आता बा मी कशी उडी खातो. कुठं खाऊ?
हा टाक टाक की
उडून खातो थोडी.
बस, हा टाक, हा टाक, हा
हा.
टाक. हा कधी टाकणार आहे? टाक लवकर. अरे वरच आताच तर पांग पुसलं होतं ना तू. तो परत वरच अंडर पॅन्ट घालचा वलीचा पळ. अरे परत तुला अंडर पॅन्ट नाही घालायला. सगळं फोन वर टाकतो, उडी टाक. वाहत्या पाण्यात पोहते पोहते ती. कॅनलमध्ये पाईपलाईन नेलेली पाईप असते त्याच्यावर बसते ती. जनरली एक असा मोकार व्हिडिओ म्हणून आता हे टाकण्यात आलं आपल्याकडून. कशी पाईपा बसल्यात आहे का बघा. लय पोरं आलेले असतात पोहायला. तिकडे खाली पाईपावर पण पोरं दिसत असतात बघा तुम्हाला. लय पोरं आहे ती लय. पाठीमागं सगळी बघा बघा तिकडे तांबडी गुरं आहेत बघा, ते सगळी वासरं आहे ती. पिकअपमध्ये चगाळ आणले तीच खाते ती. गिर गिर गाय, गिर जातीच्या गाय सगळ्या. मस्त वाटतंय सावलीला का. मग कधी येत आहे बारामतीला कॅनलला पवायला? लगा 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 हे पळतच आले ती, पाणी प्यायला आले तो हे का पळतच येते, त्यांना माहीत झालं इथं पाणी येते.
झाले आता मित्रांनो जायचं घरी. व्हिडिओ बघा, बरेच लोक जण कमेंट टाकतात, त्या कमेंटला माझा रिप्लाय पण असतो काय काय जणांच्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करायला विसरू नका. नवीन कोण आपल्या चॅनलवर आलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट टाकत जा, पण चांगल्या टाकत जा, वाईट काय टाकत जा. हा एखादी गोष्ट माझ्याकडून चुकली असली तर तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता की नाना तुम्ही इथं चुकला आहे, की तिथं पूर्णपणे सुधारून घ्यायचा प्रयत्न केला जाईल. पोहून आला पळत जा की कर ना आंघोळ.
आंघोळ झाली?
झाली का?
लय पावलंय.
कॅनल आहे का बघा,
माझे मित्र आले उड्या हाणत. अय मित्रांनो, या इकडं.
कॅनल आहे बघा मित्रांनो.
मला अंगठी घालून कुठे आहे?
इकडं पोरं खाली पण पोहते ते आहे का? ते एक टोळकं पोहते दिसलं का बाबा? त्याच्या पलीकडे बाया दोनच होत्या, तर ही टोळकं अलीकडे पोहतंय. इकडं गाड्या लावल्यात, काय काय जण कपडे बघायला त्यात. पवन वर काय पवन ती कशाला घेतोय, नको टाकून दे ती काय असन.
सरांनी घेतलं, घ्यायला लावलं.